सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धक्कादायक घटना घडली असून शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. रविवार पेठ परिसरातील जोशी गल्ली येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थी आघाडीचे प्रमुख बाळासाहेब सरवदे यांची शुक्रवारी संध्याकाळी निर्घृण हत्या करण्यात आली. गंभीर अवस्थेत त्यांना मार्कंडे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेनंतर संतप्त कार्यकर्त्यांनी रुग्णालयात तोडफोड केल्याची माहिती समोर आली असून परिसरात तणाव वाढला आहे. महापालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी ही घटना घडली. प्रभाग क्रमांक दोनमध्ये भाजपाच्या उमेदवार शीतल शिंदे यांनी बाळासाहेब सरवदे यांच्यात वाद झाल्याची माहिती मिळाली आहे. घटनेचे तीव्र पडसाद उमटले असून जोशी गल्ली परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. सोलापूर महापालिका निवडणुकीतील अनेक प्रभाग आधीपासूनच संवेदनशील असल्याचे मानले जात होते आणि या घटनेनंतर निवडणुकीचा रंग अधिकच तापण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहे.
काय झालं? बाजीराव पांडुरंग सरवदे, बाळासाहेब सरवदेचा भाऊ, ज्यांनी माझ्या भावाला हत्यार मारले, त्यांचं नाव विशाल. ते नगरसेवकाचे घरचे सगळी पोरं पाच सहा. इथं माझ्या तिथं आल्यावर माझा भाऊ इथं जिवंत होता. मग त्यांचा नगरसेवक ते मध्ये आला, मोकळं त्याला काय लागलं नव्हतं, मोकळं मध्ये आलंय ते. आता मध्ये आल्यावर तिथली ट्रीटमेंट सोडून इकडे त्याला त्यांना ट्रीटमेंट करून मग लगेच लगेच मॅडम मला डोळे मारले आता इथल्या आणि पेशंट मेला म्हणून सांगा म्हणले, पेशंट मेला म्हणून सांगा म्हणले. विशाल शंकर शिंदे, सुनील शंकर शिंदे, शंकर शंकर धोंडीबा शिंदे, तानाजी तानाजी धोंडीबा शिंदे, रोहित रोहित राजू
तू शांत शांत हो.
रोहित राजू सरवदे, आतिश शंकर शिंदे, अं, अनिल शंकर शिंदे, सानिध्य शंकर शिंदे.
कारण राजकारण म्हणून
कारण राजकारणाने हे सगळे फायदा, बिर्याणी मालकाचा फायदा घेऊन त्याने आमच्या अंगावर आले आणि गपचीप घेऊन भावाच्या पोटात चाकू घुसले आणि त्यांना कुणाला वार नाही, त्याने आम्हाला वार केले.
तिथं त्यांनी भांडण का झालं विचार कुठे गेलाय?
आणि एक भावाचा लहान पोरगा आणि एक त्यांना पण कोयता लागलाय, मध्ये ऍडमिट आहे. माझ्या भावाला, माझा भाऊ वाचला असतं, मॅडम संपलं म्हणून सांगितले. माझा भाऊ हे होता, सगळा व्हिडिओ आहे बघा माझ्यापाशी. हे माझी मध्ये ट्रीटमेंट केले भावा भावाच्या मध्ये
नाही, त्यांनी वेगळे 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 घेणार आहे, वेगळे घेणार आहे.
वो दिखाना नहीं.
हा बघा,
इकडे दाखवा, इकडे इकडे दाखवा, इकडे.
मी ट्रीटमेंट करा ट्रीटमेंट करा म्हणालो, त्या त्या माणसाला का लागलं नव्हते, त्या माणसापाशी गेल्यात नगरसेवक पाशी आणि तिकडे चालू डोळे चालू बघा आता तिकडं सगळेजण इकडेच आहेत. माझ्या भावाला तिकडे एकट्याला सोडलं, माझ्या भावाची ट्रीटमेंट चालू नव्हती. माझा भाऊ तिकडे एकटं नुसतं आमच्या समाजाची लोक तिथं आणि यांनी ट्रीटमेंट का सुद्धा केलेली आहे बघा हे. आणि हे ते- त्या माणसाला, त्या नगरसेवकला काच लागलेली आणि सगळेजण नगरसेवक कसे गेलेत हे डॉक्टर लोक. आणि नगरसेवकाने परत माझा भाऊ मेला, लगेच नगरसेवकला बाहेर नेलेत. माझा भाऊ मेला म्हणून विजय कुमार देशमुख साहेबांचा फोन आल्यावर सगळे शांत झालेत. आणि ते मॅडम म्हणली पहिला आम्हाला जेवण त्या म्हणली, परंतु ते नगरसेवक असं बाहेर गेलं इथून लगेच का म्हणली मॅडम ते संपलाय म्हणून सांगितली. तरी त्या बाहेर काढल्या त्यांनी नगरसेवकांनी त्या कारणासाठी नगरसेवक ते इथं आलतं, याला टाय- यांनी मराठी टायमाला विचारायला आलतं.
आम्ही साहेब त्यांना सोडणार नाही.
चांगली माणसाला मारून टाकले.
हा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
भारतीय जनता पार्टीचे शहर
खाली घे रे, किती तोंडामध्ये लॉक टाकतो.
देशमुख आणि त्यांचे सुपुत्र किरण देशमुख यांच्या
खाली घ्या की. खाली घ्या
यांच्या अ, यांना विरोध बिनविरोध आणण्यासाठी दबावाचं तंत्र चालू होतं. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा त्यांचा वाद झालता वाटतं आणि बाळासाहेब सरवदेचा काही संबंध नव्हता. बाळासाहेब सरवदे हा बा- महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला, मग अ, त्यांनी एक माघारी घेतलं वाटतं. मग हा बाळासाहेब सरवदे आणि बाजी सरवदे, बाजीराव सरवदे, कारण रेखा सरवदे ह्या रेखा सरवदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती. मग आपल्या भावजाला असं काय केलं, काय झालं? दुपारी भांडण काय झालं? मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे, शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे, शंकर शिंदे आणि, अ, त्यांचे जे सु- ते जे मुलं होते आणि त्यांचा जावई होता, यांना यांनी त्याला घेरता घातला. त्यांना फोन आला, किरण देशमुख का मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का? आमदाराच्या पोराचा प्रभाग, आमदाराच्या पोराचा प्रभाग खाली बिनविरोध करण्यासाठी माझी सुद्धा म- महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती, त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्या सुद्धा दबाव होता. माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो. हे बघा, हा.
खाली घ्या हो बूम जरा. बटन किती वर घेतलाय?
कारभारी ज्ञानेश्वर कारभारी ह्याचे पाच मिस कॉल, हे अजित गायकवाड ह्याचे मिस कॉल, हे नरेंद्र काळे ह्याचे दोन मिस कॉल, हे सर्व हे दबावात मला सुद्धा माझ्या मनसेचं सीट हे करा, पॅनल आपल्याला बिनविरोध आणायचं आहे. या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला. सकाळपासून आम्ही गेलो, आम्हा- माझा काही विषय नव्हता. नंतर ही बाळासाहेब सरवदे हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलला ना, का असं काय केलं, समाज आपला एक आहे, आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता, एकमेकांना समाजाशी घ्या, हे बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सरवदे आणि बाळासाहेब सरवदे गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे त्यांचे जे मुलं आहेत, त्यांचे एम एस सी मध्ये नाव आहेत, हे नाव बघा. इथं इथं काय झालं माहिती आहे का?
मारहाण मारहाण कुणा कुणाला झाली? मारहाण कुणा कुणाला झाली?
बाजीराव बाजीराव सरवदेला मुक्का मारुती लागला. अजून ते काय त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठेतरी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या
कोणाचा मृत्यू झाला? मृत्यू कोणाचा?
नेमकं सांगा.
बाळासाहेब पांडुरंग सरवदे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा. अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा. ह्या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदाराने या किरण देशमुखला आणि या पॅनलला बिनविरोध आणण्यासाठी मनसेच्या शहराध्यक्षाला बळी केलाय. मला फडणवीसला सांगायचं आहे, ह्या विजय देशमुखच्या आमदारकी रद्द केली पाहिजे, या किरण देशमुखला बेड्या घातल्या पाहिजेत आणि यांना यांना खाली काळ्या पाणी कसं कधी
कोणी कोणी मारलं?
नगरसेविका शालन शंकर शिंदे, शंकर शिंदे, बाबू शिंदे, तिचा नवरा, त्याचे जे सुपत मुलं आहेत मला माहित नाही.
ठीक आहे, त्यांचे कुटुंबीय. हा.
थांबा.
बाळासाहेब शिंदेनी माघारी घेतली होती का आज?
हा हा घेतली होती
आज माघारी घेतली होती.
सगळं माहिती.
मग घेतली सगळी दुपारी जो
बिनविरोध बिनविरोध करण्यासाठी हे मर्डर झालंय का?
हा बिनविरोध करण्यासाठी. हा बघा,
त्या मठावाल्याचं असं द्यावं जरा.
हे मोबाईल करण्यासाठी सकाळपासून मला सुद्धा कल्पना कारभारी माझ्या मुलीसाठी शंभर एवढे मोठे फोन आहेत सकाळपासून माझ्या सुद्धा दबाव.
तोंडातच जाते म्हणल्यावर काय करायचं?
हो का, हे त्या बाजीराव सर्वजणी नावं सांगितलेले आहेत. विशाल शंकर शिंदे, आशिष शंकर शिंदे, सुनील शंकर शिंदे, अंबर शंकर शिंदे, अजून काय
या खुनाचा मुख्य सूत्रधार कोण आहे, काय वाटतं तुम्हाला?
मुख्य सूत्रधार या सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजय कुमार देशमुख आणि त्याचा मुलगा किरण देशमुख याला या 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 घटनेला कारणीभूत आहे.
ठीक आहे.